आत्ता हिमांशूनं जे जे या ठिकाणी पैलू सांगितलेले, नामोल्लेख केलेला आहे, काम केलं, पण काम अनेक जण करतात, पण काम करत असताना दोन तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. एखादं काम स्वीकारलं, वकील साहेबांनी एखादं काम स्वीकारलं की ते व्रतस्थ भावनेने, व्रतस्थ भावना म्हणतात, व्रतस्थ भावनेने ते काम करतात. मिशनरी वृत्तीनं असं त्यांचं काम आहे. आणि तुम्ही जवळून पाहिलं, स्वातंत्र्यपूर्व काळातील राष्ट्र सेवा दलासारख्या समाजवादी किंवा पुरोगामी विचाराच्या मुशीतून साहित्य तयार झाले, मुशीतून तयार झाले. दोन प्रसंग मी या ठिकाणी थोडक्यात सांगणार आहे की कुठलंही काम करत असताना मी तर सांगितलं व्रतस्थ भावनेने त्यांनी केलंच, परंतु कधीही कर्तव्यापुढे भावनेला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. भावनेपेक्षा कर्तव्यालाच प्राधान्य देणारे वकील साहेब जवळून अनुभव. ऑक्टोबरच्या पहिला आठवडा 92चा, 1992 ऑक्टोबरचा पहिला आठवडा राष्ट्र सेवा दलाचा सुवर्ण महोत्सवी वर्षांती सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम पुण्याला घ्यायचा होता, मोठ्या प्रमाणात सुवर्ण महोत्सव. आणि त्या अनुषंगानं नियोजनाची बैठक होती आणि त्या बैठकीची तारीख आणि आपल्या महालक्ष्मीचं पूजन सण 3 दिवसाचा महालक्ष्मी पूजन दुसऱ्या दिवशी मराठा निरोप आला, फोन नाही, त्याला फोन नाही, स्वरूपातून गाजरे आपल्याला उद्या पुण्याला जायचं. त्यांच्याकडे कोण होतं, माझ्याकडे कोण होतं, मी पत्नीकडे पाहिलं, पत्नीनं खूप संमती दिली, पाहिलं नाही साहेबांनी आणि मी त्याच्यात पैसे तयार झाले होते, त्याच्या नाही भावना नाही, भावना बाजूला ठेवल्या आणि कर्तव्य अगोदर ते कर्तव्य. उद्या तिथं एवढा मोठा सुवर्ण महोत्सव आहे, त्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आणि ती डेट आहे आणि सगळे तुम्हाला उद्या. दुसरा प्रसंग 93चा, सप्टेंबर 93, 30 सप्टेंबर 93ला किल्लारीचा मोठा भूकंप झाला. पहाटे 3:56. सकाळी पुन्हा निरोप आला, गाजरे राष्ट्र सेवा दलाची शाखा घेतली 80 पासून, तसं 78 पासून आणि 4-5 शिक्षक घेऊन तुम्ही किल्लारीकडे प्रस्थान करा, जे काही काम तुम्हाला दिसेल ते काम करा.
त्यावेळी इथं सुमंत गायकवाड आहे, त्यांच्यासमोर आणखी चौघ जण, 5 जण, 6 जण आम्ही सकाळी त्यांचा निरोप आला की तासाभरात 10 दिवस त्या ठिकाणी ढिगाऱ्याखाली पडलेले शव काढण्यापासून सर्व काम त्या ठिकाणी केलं. इकडे काही असो, भूकंपाचे धक्के बसत होते, सण होते, पण नाही, आपलं काम केलं. सेवादलाने स्वीकारलं काय पुढाकार सेवादलाने घेतला. म्हणजे भावनेपुढे कर्तव्य श्रेष्ठ असतं, भाव बाजूला असं हे व्यक्ती. कार्यवाह म्हणून 17 वर्ष याच सहवास. दुसरा आणि चौथा शनिवार केव्हा येतो आणि तेव्हा साहेब दिसतात असं व्हायचं. त्यांना काम प्रिय होतं, फक्त काम. ते म्हणायचे शाळेत वर्ग खोल्यात तुम्ही शिकवतातच हो, भाषा, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल हे शिकवतात, त्याचा मोबदला मिळतो, परंतु या चार भिंतीच्या पलीकडे जाऊन समाजासाठी काहीतरी करा ना. शाळा सुटल्यानंतर बाहेर पडल्यानंतर बँकेत जा, चार दोघं जणांना स्लिपा भरून द्या, इकडे तिकडे 5 रुपये भरून देतात, मग ते काम करा, पेन्शनमध्ये जा, दुसरं काम करा, काही ना काही कुठल्या ना कुठल्या चळवळीत काम करा. कॅन्सल म्हणू नको साहेबांचं. ही एक हे चळवळीचं व्यासपीठ आहे. अनेक चळवळी या ठिकाणी प्रभाकर साईराजासारखे तिथूनच लागले. कालच मला 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले कथामालेचे सर्वोच्च पुरस्कार. साहेब करा, काम करा, कुठलंही काम करा. बाकी आता मग उल्लेख करणार कुठला, पण इथं दाभोळकरांचे कार्यक्रम, या सभागृहात दाभोळकरांचे कार्यक्रम घेतो. बाहेर गोवामध्ये संघर्ष यात्रेचा कार्यक्रम साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी घेतो. आणखी कुठे सगळं घेतो. कुठलाही कार्यक्रम घ्या, कुठल्याही चळवळीत या, पण काम करत चला. त्या साहेबांनी सांगितलं, या साहेबांनी सांगितलं, मी आजही काम करतो आणि त्याचं फलित आजही मिळतं. फक्त काम करत राहा. गोखले साहेबांनी तेच सांगितलं, काम करा, कुठल्याही फळाची अपेक्षा करू नका, प्रलोभनाची अपेक्षा करू नका. सदैव सैनिकांनी नेहमी त्यांच्या तिथं असेल त्यांची आवड की हिमांशू कुलकर्णीची काय प्रलोभने तुला न लोभ दाविती, न मोह बंधने पदास भावे. प्रलोभने तुला न लोभ दाविती, न मोह बंधने पदास भावे. तुम्ही चालत राहायचं, काम करत राहायचं, कुठल्याही लोभाला बळी पडायचं नाही, करत राहायचं, करत राहायचं, फक्त काम करायचं. काम अनेक गोष्टी 17 वर्षाचा सहवास चळवळी, राष्ट्रीय सेवादलासारखी चळवळ आणि समाज अनेक चळवळी त्यांच्याबरोबर काम करण्याची वेळ काहीच ऐकायचे कुठंतरी त्याचा आदर्श, एखाद्या कामाचा आदर्श, त्याचा मागोवा जरी प्रयत्न करायचा आठवण घेण्यासारखं असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीनं मी प्रयत्न करतोय. संस्थेचे सहकार्य आहे, असं मी आहे. आपले सर्वांचे प्रेम माझ्या पाठीशी खूप माझ्याकडे आहे आणि माझ्या या ठिकाणी सत्कार केल्याबद्दल मंडळाचे मी शतशः आभार.
धन्यवाद गाजरे सर. यानंतर.